यात्रा भरवायची का काय नाही विषय आहे का?
राम राम पर्वतराव. नाही नाही, यात्रा भरवली पाहिजे का नको? पण आपल्या दोघांना काय होणार आहे का रे?
मग काय होणार आहे डोंबाल?
आपला केसरी मित्र बोलून घेतो ना, दीपक नांदवळकर.
कोण रे आहे का हजर?
अरे दीपकराव,
राम राम.
कसं काय बरं चाललंय ना?
अगदी गावची यात्रा
काय विषय चाललाय? अरे गावची यात्रा दरवर्षी तर आपण भरावतोय, दरवर्षी कार्यक्रम आणतोय, पोरं ऐकतात का आपली नीट?
नाही ना,
आता ह्याच्या पोरानं किती गेल्या वर्षी कालवा केला.
तर काय
यंदा आपण तमाशाचा कार्यक्रम ठेवायचा, पण गावामध्ये एक नियम ठेवायचा, ज्याचं पोरग तमाशात कालवा करेल त्याच्या बापाला तुडवायचा.
काय रे? हा बापाला बापानं
तुला काही बांधणार होते राव.
आता बापान अरे बापाने काढलं नसतं तर कालवा करायला आला असतं का घाबरं?
काय केलंय या?
तू सोपा नेम काढ.
मग त्याला सांगायचं तिथनं पोरग काढलं तिथं नेऊन घाल, ज्या शाळेतनं काढलं त्या शाळेत नेऊन पेटव की त्याला कशाला कालवा करायला आले.
घाल कुठं सत्या पोरगा उद्याच्या उद्या पुण्याला पाठव आणि दुसरं बाहेर काढ.
चालतंय.
नाही नाही, बारक मराठी शाळेत आहे ते चांगलं असणार.
हे कुठलं ते दुसऱ्याच्या घरातलं पैसे चोरतोय.
असं आहे का? पोरांना वळणच राहिली नाही.
तर काय काय रे?
ह्याचं कारण आहे ती दोन पोर आहेत ना, ह्या सत्याच्या पोटचीच नाही ती.
हा
मग काय यात्रा कमिटीने काढलेत काय?
अरे पोरं ह्याच्यात पोटची आहेत, फक्त ह्यो बापाच्या पोटचा नाही.
हा बरोबर आहे. लगा सरळ बोंबल की का मला फसवू नका नका.
जायला गावात आपल्या कोण कुणाच्या पोटचं ही काहीच कळणार आलंय.
काय खरं नाही.
बरं हा बाकीचा विषय बाजूला राहू द्या, गावची यात्रा जवळ आलेली, त्यासाठी आपल्यामध्ये शहाणा सुरता माणूस पाहिजे.
हो ना. कोण?
वसंतराव नांदवळकर, त्यांना ताबडतोब बोलवून घ्या, त्याशिवाय यात्रेचं व्यवस्थित नियोजन होणार नाही.
हा अनुभवी माणूस आहे. नाही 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 बरोबर आहे.
कळलं का? अय वसंतराव नांदवळकर आले आले आले. राम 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 राम. लय अडचणीत आला.
अडचण आपल्या गावच्या पाचवीला पोचलेली.
तुम्हाला
लय होती.
आपण मेलो तरी गावची अडचण कमी होणार नाही.
आता काय करता?
नाही, बरोबर आहे.
बघू पुढची पिढी कधी अडचण काढली तेव्हा काढी, आपण इथंच पुरून घ्यायचं.
नाही आम्ही बास करणार आता, बास झालं.
हा
पण काय विषय काय सांगा.
यात्रा आली
गावची यात्रा
नाही नाही, तुम्हा तरुण मंडळींना यात्रेची काळजी आहे हे बघून समाधान वाटलं.
मग.
हा काय चांदणी उभे करायला तरुण मंडळ झटून पडलं.
अजिबात नाही.
मेलो की रे आम्ही म्हातारे, वडून वडून रश्या वडून वडून. आहे का एक तरी हजर?
नाही ना.
होय आंबवडेकर, कुठं आई घातली होती?
आता ते काय बाथरूमला गेलं लय लांब जावं लागतंय घालायला दोन तीन.
पण एक काम करा, यात्रेचं नियोजन आम्ही तुम्हाला सांगतो, त्या पद्धतीने यात्रा पार पाडा.
हा हा चालतंय.
कारण आता आमचं काम संपलेलं आहे, तुम्ही तरुण मंडळांनीच पुढाकार घ्यायचा.
संपलंय संपलंय. अहो कुठलं संपलंय? तुम्हालाच किडा उठतोय लगेच. तुम्ही म्हणताय गाणी चालू करा म्हातारी.
तसं नाही, काम वाटून घ्या, प्रत्येकानं काम वाटून घ्या, म्हणजे यात्रा व्यवस्थित पार पडेल.
हा बर माझ्याकडे जाऊन द्या.
हा तुमच्याकडे काम, देवाची पालखी, देवाचा लय नाद.
हा बस
काय बोलताय?
काय मागच्या वर्षी पालखी नाचावली, अजून देव घावलं नाही.
बोर गावलं गावलं नाही म्हणजे
दारू पिऊन पालखी ह्यानं गटरात पाडली, देव गेलं नदीला वाहून गटरात. ना आता तो रातभर गटरातच होता, चिखल चिवडीत होता.
गावलं का देव?
देव नाहीत घावलं, डुकराची पिल्लं गावली, त्याच्यात मुख घेत फिरत होता गावात.
अरे आता देव कुठे?
याला हे दारू चांगले आहे काही?
नाही नाही, आता देव बनवाय टाकले की.
देवाच्या कामात कोणी प्यायची नाही.
नाही नाही,
हा
देव बनवाय टाकलं आणि पैसे
हो, पैसे आता वर्गणी गोळा झाले की देऊन टाकू.
हा, आणि तमाशाचे पैसे देताना तुझं घर विकतो आम्ही. काय बोलतो रे का?
याला गावाचा पुरवण कशाबद्दल? तुमचा तुम्हीच भरपाई करा आणि देवा आणा.
बरोबर.
तुमच्याकडे का ढोल लेझिम छबीना.
माझ्याकडे का चालतंय छबीना जोरातच.
ए ढोलाला एक नंबर.
असं.
ढोल कमराला बांधला रात्रभर फोडणार.
हा, बर, वाजून मग का बरं?
वाजून कुठला आलाय नुसता ढोसाल तू. हे काय वाजवतोय डोंबाल? ह्यो हे पानं फोडतो, ढोलाची पानं फोडतो ह्यो.
काय राव वसंतराव, गेल्या वर्षी तुम्हाला मी सांगितलं होतं जाड पानं आणा ढोलाला, तुम्ही पाताळ पानं आणली, ती टिकतय का?
जात गेलो तो शिरवळला, पण ते विजय शिव मार्ट म्हटला तुमच्या ढोल्याला आमची पानं टिकणारच नाही.
हा,
हा तुमचा हात कसा आहे?
हात कसा आहे?
म्हशीच्या फोद्यावर हात हाणल्यागत हाणताय नुसता. जरा नाजूक वाजवा की नाजूक.
अहो नाजूक वाजवून छबीना तर ऐकू येईल का?
व्यवस्थित ढोल का लेझिम करा. तुमच्याकडे काम कुस्त्यांचा आखाडा एक नंबर.
माझ्याकडे काम चांगलं आहे. एक नंबर.
कुस्त्या
काय पंचकृषीत गावाचं नाव घालवता का? ह्याला काय पुस्तकातलं कुसाळ करतंय?
ए दिप्या, नीट बोल.
काय रे,
भांडू नका, मी सांगतो समजावून. तुम्हाला समजतं का कोणाबद्दल काय बोलावते? अहो यांचं घराणं म्हणजे आपल्या गावातलं एक नंबरचं बांडगुळ.
काय बांडगुळ घराणं.
बांडगुळ हे बांडगुळ आहेत का?
मग
काय बोलते ते कळतंय का? हे बांडगुळ आहेत का? यांची वड्या बगलीची आवडत आहे का? यांना उभ्याने टाकले का अकरा महिन्याची पाहिजे असंही?
अ, वसंतराव, अहो तो एकदाच बोंबाला, पण तुम्ही बघतोय अडकून हाणायला लागला राव.
माझा राग. हा अहो बांडगुळ म्हणतायत. अहो यांचं घराणं म्हणजे आपल्या गावातलं एक नंबरचं पहिलवान घराणं.
बर
यांचे आजोबा वडील एक नंबर पहिलवान.
बर, हा,
आयुष्यात यांच्या बापानं पहिलवान कधी पाडला नाही, असा बोकांडी घेऊनच पडायचा.
मग बर, हा,
त्याचा डावच विचित्र. एकदा पहिलवान बोकांडी घेतला ना आखाड्यात भुई धरली, नख्या रवल्या, उठतच नव्हता.
बर, कधी उठायचा?
आखाडा तुडवून गेल्या उठायचा.
हे कुठला डाव?
हे घोरपड्या डाव असा नख्या रवायचा.
काय बरोबर आहे.
आणि यांची कुस्ती शेवटची कुस्ती
हा,
शेवटची कुस्ती आहे.
काय मारली.
असं,
अहो तुम्हाला सांगतो, खंडाळ्याच्या आखाड्यात पंजाबचा पैलवान तेव्हा यांच्यावर
हा, बर,
उडला.
ए, जयव्यार उठला बोंबल,
अरे उठलाच म्हणलं बाहेर या.
शब्द फसला.
उठला.
पंजाबचा पैलवान यांच्या विरोधात उठला.
कुठला?
आखाड्यात अर्धा तास खालवर चाललेली, कुणीच कुणाला ऐकायला तयार नाही,
खालवर खालवर
असं,
अशी माती उधळत होती.
अशी कोंबडी कशी पकड
तसेच माजलेले खोंडच एकमेकाला भिडले.
बर,
काय म्हणजे नजरच ठरत नव्हती.
बघायसारखीच बघायसारखी.
हो शेवटी त्या पंजाबीनं त्यांना डावात खाली घातलं, त्यांनी खालून डाव केला.
खाली घातलं, खाली खालून डाव केला,
कुठला?
हे त्याच्या जांगाडात चावलं.
गागाडात जाऊ.
जेव्हा पंजाबी पळालंय ते घावलंच नाही.
हा वसंतराव तो माझा डाव होता.
ह्यो असा आणि डाव करता करता दुसरंच गटुळं तोंडात आलं असतं बघ. ह्यो असा डाव काय कामाचा, अंगलट डाव आमचा.
अहो तरी मी हे विचार करत होतो, जत्रा संपल्या ह्यो घरी दोन दिवस का जेवला नाही?
दोन सगळंच बसले.
आता महत्वाचं काम राहिलं म्हणजे वर्गणी.
वर्गणी
तुम्ही सगळ्यांनी मिळून गावाची काढायची
काय
काढतो काय?
वर्गणी.
अहो मग वर्गणीचं नाव घ्या ना.
काढायचे म्हणल्या वर्गणीच काढायचं, दुसरं काय काढतो? कोण तुला हात लावून देणार आहे?
कोण हात ला कशाला कशाला जाताना पानं घेऊन जा,
वर्गणी पैसे.
हा पा पाना हा हा
वहीची पानं.
त्याला वेगळंच वाटतंय, त्याला वाटतंय बिलेर पाणी.
काय काय दाड्या करायच्यात का? वहीची पानं घेऊन जा, नाव मांडा, आकडा टाका, ठोकळ मारा.
बरोबर. हो हो तर काय काळे काळे पांढरे
गावाला हिशोब देता आला पाहिजे. काळे पांढरे निवडा,
आपल्या गावात किती आडनावाची माणसं आहे. आम्ही काळे, हे पांढरे, तू खवडे, तू गेलेला बोल चुंगे.
हा ना बरोबर आहे.
मग
वेगवेगळा हिशोब द्या.
चालतंय.
आणि जो वर्गणी देणार नाही ग्रामपंचायतमध्ये आणायचा,
आणणार
आणणार आणणार.
खांबाला बांधायचा, हिसकायची खिशातून वर्गणी जबरदस्तीनं.
काय
आणि तुटले तरी चालतील, गावाचे त्या माणसाचे संबंध तुटले तरी चालतील, हिसका.
तुटले काय कुठे हिसका? तर हा विषय राहू द्या. यात्रेचं नियोजन केलं पाहिजे.
बरोबर,
आपल्या गावचं कुलदैवत श्री खंडेराया, खंडेरायाच्या मंदिरामध्ये जाऊ, गावाची मिटिंग घेऊ, सर्वांच्या विचारानं काय करायचं ठरवू,
खंडेराय बरोबर चालतंय.
चालतंय,
हो हो
शुभ कार्याला नारळ फोडू आणि सुरुवात करू.
चला
चला मंदिरात.
चला मंदिरात.
ताबडतोब.
शक्ति ईश्वर की हर सुर में बसे है राम, संगीत शक्ति ईश्वर की हर सुर में बसे है राम. रागिनी जुगाए रागिनी तो रोगी को मिले आराम. चव्हाण मेसर यांच्याकडून देव खंडोबासाठी एकशे एक रुपयाचं बक्षीस आलेले आहे. आम्ही त्यांचे मनपूर्वक या ठिकाणी आभारी आहोत. रसिक मित्रांनो, हे गीत ट्रिक्सिन नटलेलं असल्या कारणानं हे गीत वन्समोर होत घेता येत नाही. आम्ही त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करत आहोत. सुस्वागतम सुस्वागतम. जय हिंद, जय महाराष्ट्र. आम्हा कलाकारांवर नितांत प्रेम करणाऱ्या सर्व तमाशा रसिकांचे नांदवळकर तमाशा लोककलेतर्फे हार्दिक अभिनंदन. रसिको, तमाशा लोक परंपरेप्रमाणे या ठिकाणी गणगवळण बतावणी श्री खंडरायांचं गीत सादर झालं. आता हिंदी मराठी चित्रपट गीतांचा कार्यक्रम सुरू होतो आहे. एक छोटंसं निवेदन आहे. आतापर्यंत आपण सर्वांनी शांततेचं असं सहकार्य केलेलं आहे. असंच शांततेचं सहकार्य या हिंदी मराठी चित्रपट गीतांच्या कार्यक्रमाला आपणा सर्वांचं मिळावं ही आपल्या चरणी नम्रतेची विनंती करून नांदवळकर तमाशा लोककला पुढील कार्यक्रम सुरू करत आहे.